सर्वसामान्य माणसाच्या बांधकामाची माहिती घ्यायची आणि त्या माहिती त्या माहिती अधिकाराच्या खालच्या कार्यकर्त्याला तथाकथित द्यायची, तथाकथित कार्यकर्त्याची माहिती पुरवायची, त्याच्याकडनं तक्रारी अर्ज घ्यायचा आणि परत त्याचा ससेमिरा ऑफिस म्हणून त्या मालकाच्या मागे लागायचा. अशी चेन झाली, चेन ही माझा जाहीर आरोप आहे, ही चेन झालेली आहे आणि माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. आज ही पत्रकार परिषद कराड नगरपालिकेच्या प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना ही सांगण्यासाठी आहे की नगरपालिकेच्या टीपीमध्ये पाच ऑफिसर्स, पाच अधिकारी जी ह्या रॅकेटमध्ये सामील आहेत. उद्या चार वाजेपर्यंत जर त्यांची बदल्या जर नाही झाल्या तर नगरपालिकेला टाळेबंद उद्या आंदोलन आमचं चार वाजता राहील. उद्या जी संस्था ह्या समाजाच्या हितासाठी आहे तिथं जर समाजाची पिळवणूक होण्यासारखी साठीची गोष्ट असेल तर ती शंभर टक्के या कराडमध्ये चालणार नाही. आम्ही कराड नगरपालिकेला टाळेबंद आंदोलन करणार. संबंधित अधिकाऱ्यांची, त्या शिरगुप्पेसारख्या संबंधित अधिकारी, पाचीच्या पाची अधिकारी त्या ऑफिसचे, त्यांची जे मुजोर झाले त्यांच्या उद्या पा चार वाजेपर्यंत जर बदल्या नाही झाल्या तर नगरपालिकेचं उद्या टाळेबंद आंदोलन होईल आणि या अधिकाऱ्यांचा उद्या तोंडाला काळं फासून नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये गाढवावरून मिरवणूक करण्यात येईल. कारण ही संस्था आहे, ही सर्वसामान्यांचा आशेचा किरण आहे आणि नागरिकांना स्वतःच्या लेखणीला किंवा अधिकाराच्या कायद्याच्या धाकाखाली ठेवून जर कोण जर पिळवणूक या कराड शहरात करत असेल तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं.